मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्वकला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आयुष्यामध्ये खरं तर आपण प्रत्येकजण कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकतो. फक्त आपल्याकडे ध्येय, चिकाटी आणि श्रम करण्याची ताकद असायला पाहिजे. आज आपण आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मक विचाराच्या माध्यमातून आपलं आयुष्य कुठेतरी कमकुवत करत चाललेलो आहे. बदलत्या परिस्थितीनुसार, बदलत्या काळानुसार अनेक प्रकारे या दुनियेमध्ये बदल होत आहेत. बघा, प्रचंड प्रमाणामध्ये महागाई वाढते, प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला अडचणी सुद्धा येत आहेत. आज अनेक लोक ताणतणावामध्ये खूप जीवन जगतायत, कारण की या निसर्गाच्या नियमानुसार आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी येत आहेत, ताणतणाव येतोय, महागाई वाढत जाते, गरजा प्रचंड समोर आलेल्या आहेत. आणि मग या गोष्टीमध्ये आपणच नाही तर आपल्यापैकी अनेक लोक हा विचार करतायत फक्त आणि स्वतःला आयुष्यामधून संपवून टाकतायत. खरं तर आपण विचार करण्यापेक्षा त्याच्यावरती मार्ग काय निघेल आणि त्या मार्गाच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही कृती केली तर आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट मित्रांनो तुम्हाला अशक्य नाहीये. आज या जगाच्या पाठीवरती ज्या ज्या लोकांनी इतिहास घडवला, ज्या ज्या लोकांनी या आयुष्यामध्ये आपल्या स्वतःचं नाव कमवलं, ज्यांनी स्वतःचं अस्तित्व या पृथ्वीतलावरती निर्माण केलं, त्यांच्याही जीवनामध्ये खूप अडचणी होत्या, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये संघर्ष केला. फक्त आपण त्यांची ओळख ठेवून किंवा त्यांचा इतिहास वाचून चालणार नाहीये, तर आपल्याला एक वेगळी ओळख निर्माण करता आली पाहिजे. त्या इतिहासाच्या यादीमध्ये आपलंही नाव कुठंतरी छोट्या अक्षराने तरी लिहिता यावं अशा प्रकारचं काम आपण करायला पाहिजे. आणि ते प्रत्येकाकडे दिलं. बघा, परमेश्वराने तुम्हाला प्रत्येकाला काही ना काही दिलेलं आहे. फक्त आपण काय करतोय माहित आहे का? दुसरा काय करतोय त्याच्याकडे बघत राहतो किंवा दुसरा कसा पुढे चाललेला आहे मग आपल्याला काय करता येईल का, असा फक्त आपण विचार करत राहतो. पण आपण आपल्या स्वतःला कधी पाहत नाहीये. मला असं वाटतं की आपण जर आपल्या स्वतःला पाहिलं आणि आपण आपल्या स्वतःच्या मनामधल्या भावना समोर आणल्या, स्वतःला काहीतरी करायचं आहे, स्वतः काहीतरी वेगळं व्हायचं आहे. बघा, जन्माला येताना तुम्ही एकटे आलेले, मी एकटा आलो, प्रत्येक जण एकटा आलो, जाताना एकटं जाणार आहे का? चांगला मित्र आहे आयुष्यभर ती सोबत काली म्हणून तो येणार आहे का? असं नाही होणार. तसं आयुष्यामध्ये सुद्धा आहे. या आयुष्यामध्ये अडचणी, संघर्ष हे सगळं सातत्यानं चालत राहणार, हे चक्र आहे. आणि या चक्रव्यूहामध्ये आपल्याला अभिमन्यूसारखे अडकून राहायचं नाही, तर त्याच्यातून बाहेर पडायचं आहे आपल्याला. आणि ते बाहेर पडण्याचं सोल्युशन हे तुम्हाला परमेश्वराने दिलेलं आहे. नक्की आपल्या स्वतःचं आत्मपरीक्षण करा, आपल्यातले चांगले गुण बाहेर काढा, नको असलेले गुण बाजूला काढा, चांगल्या लोकांची संगत ठेवा, चांगले विचार करा. 100% तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये त्याचं उत्तर मिळेल. आपण सगळ्यांनी आनंदानं जगावं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतःच्या नावाचा एक ठसा उमटवून या देशालाही पुढे घेऊन चला, आपल्या कुटुंबाला पुढे घेऊन चला, आपल्या गावाला पुढे घेऊन चला. तुमचा आदर्श येणाऱ्या हजारो पिढ्या घेतील आणि प्रत्येकजण तसा होण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.